आता जर ह्याच्यातल्या कुठल्या पातळीवर हयगय झाली तर तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, त्यालाही चालायला सोडायचा नाही. त्याच्या घरी बायका पोरं नाहीत का? महिलांवरचा अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी नाही. दोषी कुणी असो त्याला सोडणार नाही. सरकार जातील पण महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, सर्वोच्च. नवीन कायद्यात अशा प्रकरणामध्ये दोषींना फाशी, फाशी आणि जन्मठेप याची तरतूद केलेली आहे. फाशी दिल्यावर जन्मठेपाचं राहतच नाही, पण फाशी आणि जन्मठेप कायमचाच वर गेला पाहिजे. त्याला त्याच्या पुढच्या 5-50 पिढ्या आठवल्या पाहिजे. परत असल्याचं विकृती आहे, विकृती, नराधम आहे ते, त्यांना माफ नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे काही EFIR सुविधा आपण सुरू केलेली आहे, बऱ्याचदा महिला घाबरतात कसं जायचं. आता EFIR म्हणजे FIR नोंद होत नव्हती, वेळ लागत होता, अडचणी येत होत्या. शाळा असो, रुग्णालय असो, पोलीस ठाणे असो, तिथंही कोणत्याही पातळीवर आता हयगय होणार नाही. आता जर ह्याच्यातल्या कुठल्या पातळीवर हयगय झाली तर तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, त्यालाही चालायला सोडायचा नाही. त्याच्या घरी बायका पोरं नाहीत का? या पद्धतीनं वागता आणि बदनामी कारण नसताना आम्हा लोकांची होती. आम्ही एवढं कडक वागत असतो. आज माझी माय माऊली तिथे एवढ्या महिलांच्याच सांगते की आमच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. काय तिचं चुकलं? ह्याच्यात कुणाची हयगय करायची नाही. कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या, किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याला माफी नाही म्हणजे नाही. आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे, तुमच्या काही कानावर कुठलं काही आलं तर सरळ तुम्ही EFIR करा. त्याच्यामध्ये ही तक्रार तुम्हाला नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे.